नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी बॅग वगैरे असं काही घेऊन आले नाहीये. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशी पायपुसणीचा व्हिडिओ घेऊन आले आहे. उरलेल्या लोकरीपासून बनवलेले हे पायपुसणे खूप सुंदर दिसते आणि बनवायला पण खूप सोपे आहे. बघा, तुमच्याकडे पण थोडीफार उरलेली लोकर असते, मुलांच्या क्राफ्टची वगैरे अशी उरलेली लोकर असते, तर त्याचा उपयोग तुम्ही इथे करू शकता. बघा, तर असे हे मी छोटे छोटे माझ्याकडे थोडे थोडे उरलेली लोकर होती, ती गोळा करून घेतली आहे. एक पट्टी घेतली लाकडाची आणि एक असा प्लॅस्टिकचा पाईप आहे आणि ही कागदाची सेलोटेप आहे. ही तुम्हाला कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये भेटेल. आता ह्याच्यासाठी एक मी कॉटनचं कापड घेतलंय आणि त्याला चारी बाजूनी फोल्ड करून टीप मारून घेतली. तुम्ही कुठल्याही जुन्या पॅन्टीचं वगैरे कापड कट करून घेऊ शकता. आता इथे काय करायचं आपल्याला, अशा एक एक इंचावर आपण लाईन मारून घेणार आहोत सगळीकडे. हो का, सगळ्या कापडावर एक एक इंचावर अशा लाईन मारून घेणार आहोत. खूप सोपे असे हे पायपुसणे आहे आणि खूप असं मऊ वगैरे मऊ होतं लोकर असल्यामुळे. पूर्ण कापडावर असं लाईन मारून घ्यायची आहेत बरं का, एक एक इंचावर, म्हणजे तुम्हाला कसं असं शिवायला बरोबर लाईनी शिवता येईल. ठीक आहे. आता आपण पट्टी घेणार आहोत आणि त्याच्यावरती ती प्लॅस्टिकचा पाईप ठेवणार आहोत आणि त्याला अशी लोकर गुंडाळणार आहोत. तुमच्याकडे जर प्लॅस्टिकचा पाईप नसेल तर तुम्ही पेन्सिल किंवा पेनचा वगैरे पण उपयोग करू शकता. हो का, अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या पट्टीला लोकर गुंडाळणार आहोत. पूर्ण सगळी संपूर्ण पट्टी गुंडाळायची आहे बरं का. हो का, अशा पद्धतीने वरती घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण असं ते झाकलं गेलं पाहिजे, जागा थोडी पण उरली नाही पाहिजे, तरच व्यवस्थित दिसेल. हो का, तुम्ही बघू शकता असं मी गुंडाळून घेतलं आहे. आता जी चपटी बाजू आहे पाठीमागची, म्हणजे पाईप न लावलेली बरं का, त्याला आपण आता ही कागदी सेलोटेप लावणार आहोत. अशा पद्धतीने आपण कागदी सेलोटेप चिटकून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला शिलाई मारायला एकदम व्यवस्थित होईल. लोकरीवर मशीनची शिलाई बसत नाही ना, म्हणून. हो का, आणि कागदी चिकटपट्टी म्हणजे व्यवस्थित काढता पण येते. आता हा पाईप आहे ना आपण असा काढायचा आहे. तो पाईप तुम्ही आपली प्लॅस्टिकची फाईल असते ना त्याच्या मागचं जरी तुम्ही घेतलं तरी चालेल बरं का. आता अशा पद्धतीने हे आपण काढून घेणार आहोत लोकरीचं. आणि असं हे लाईन आहे ना आपण मारल्यात लाईनी त्याच्यावर ठेवून असं ठेवायचं आणि तिथून अशी शिलाई मारून घ्यायची. पहिल्यांदा हे अशा पूर्ण पट्ट्या बनवून घ्यायच्यात आपल्याला. बघा आता माझी शिलाई मारून झाली. मी तुम्हाला आता एकच दाखवणार आहे. आता ही सेलोटेप बघा अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने निघते. जरी थोडीफार उडली तरी धुवून वगैरे धुण्यात निघून जाते हे. आता सेलोटेप काढून झाल्यावर आपण हे जे गुंडाळले होते ना त्याला असं कट करून घेणार आहोत. हे का अशा पद्धतीने कट करणार आहोत. ठीक आहे. हो का, पूर्ण असं हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता अशाच पद्धतीने सगळे आपण हे म्हणजे कलरच्या लोकर आपण शिवून घेणार आहोत सगळ्या लाईनवर एक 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 एक. हो का, आता मी तुम्हाला दाखवते. आता मी असं शिवून घेतले आणि कट पण केलेलं आहे. खूप सुंदर असं बनलेलं आहे हे पायपुसणं. खूप सोप्या पद्धतीने कमी खर्चात होतं. कसं वाटलं तुम्हाला, आवडलं ना हे? चला तर मग बनवायला घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. धन्यवाद.